नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला वेगळाच पदार्थ बनवायचा आहे. बेसन न घालता कोथिंबीरचा भरपूर वापर करून काहीतरी वेगळा पदार्थ आपण करणार आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, तोंडाची चव तर वाढवेल, पण तुम्ही हा पदार्थ 2 दिवस तरी टिकून प्रवासाला घेऊन जाऊ शकणारा पदार्थ आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर भरपूर. आपल्याला भरपूर कोथिंबीरचा वापर करायचा आहे, कारण कोथिंबीरमध्ये फायबर, कॅल्शियम हे पोटॅशियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे कोथिंबीर आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असते. आता ती आपल्याला स्वच्छ धुवून व्यवस्थित कापून बारीक चिरून घ्यायची आहे आणि त्यात आपल्याला कोणता पदार्थ घालायचा आहे ते आपण पाहू. आता धुवून घेतलेली आहे आणि कापून घ्यायची आहे. हे पहा, अगदी बारीक कापायची आहे. जेवढी तुम्हाला जमेल बारीक कापायला तेवढी बारीक कापा. सहज कापली जाते कोथिंबीर. आता त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, आलं आणि भरपूर लसूण याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. जास्त बारीक केलं नाही तरी चालेल. आता कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आपल्याला मिक्सरमध्ये ठेचा केलेला आहे. पहा, जास्त बारीक वाटलेलं नाही. ह्या पदार्थाला तुम्ही आलं, लसूण, हिरवी मिरची हे फ्रेशच घाला, म्हणजे स्वाद अप्रतिम येतो. काय आणि हा आहे चाट मसाला. चाट मसाला घातल्यानंतर कलोंजी घालायची आहे. हाय का नाही वेगळे पदार्थ. मीठही घालायचं आहे चवीनुसार. बाकीचं आपल्याला काही सामग्री न घालता ह्या 3 सामग्रीमध्ये भरपूर अशी चव देणारी कोथिंबीरपासून वेगळाच पदार्थ बनवायचा आहे. थोडंसं चमच्याभर तेल घालून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीरमध्ये. म्हणजे आपल्या कोथिंबीरला सगळा मसाला लागला जातो जो आपण घातलेला आहे तो. आता त्यामध्ये आपल्याला कशाचं पीठ घालायचं आहे पहा, हे आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. बेसन पीठ न वापरता खमंग कुरकुरीत तांदळाच्या पिठाची फिंगर वडी बनवायची आहे. फिंगर वडी तुम्ही नक्की बनवून पहा, वेगळा प्रकार. कुरकुरीत तर होतेच तांदळाच्या पिठाने, पण 2 दिवससुद्धा ही तुमची फिंगर वडी छान टिकून राहणारी आहे.
आता तांदळाचं पीठ जेवढं कोथिंबीरमध्ये मावेल तेवढंच घालायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं विसळून घेतलेलं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आपल्याला तांदळाचं पीठ घातलेलं आहे, त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे कोथिंबीर तांदळाच्या पिठात छान घोळली जाते आणि पिठाला अगदी चव अप्रतिम येते. काही जण बेसन वडी आपण करतो, कोथिंबीर वडीमध्ये बेसन घालतो, पण बेसन न घालता तांदळाच्या पिठाचा खमंग कुरकुरीत स्प्रिंगल वडी करून घ्यायची आहे. आता ताटाला आपण तेल लावायचं आहे. तेल लावल्यानंतर आपला जो तांदळाच्या पीठ घातलेलं गोळा कोथिंबीरमध्ये तो थापून घ्यायचा आहे. व्यवस्थित सगळीकडून थापून घ्यायचा आहे. तुमचे ढोकळा म्हणा किंवा आपण इडली करतो त्यापेक्षाही कुरकुरीत आणि खमंग लागणारा हा पदार्थ एकदा तुम्ही करूनच पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. साधी सोपी रेसिपी, भाकरीसाठी आपण पीठ असतं आपलं भाकरी करायला तांदळाचं, त्याच पिठापासून बनवलेली आपली स्प्रिंग वडी. आता पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यात चाळण घातलेली आहे, उकळी आलेली आहे पाण्याला आणि आपलं बॅटर ठेवून द्यायचं आहे ताटातलं. 15 मिनटं किंवा 10 मिनटं छान वाफवून घ्यायचं आहे आणि वाफवल्यानंतर अशी सुरीचं टोक घालून पाहायचं आहे. न हळद घालता ना लाल तिखट घालता छान वडी आपली स्प्रिंगल वडी नक्की करून पहा. वेगळाच पदार्थ आहे तांदळाच्या पिठापासून. जास्त काही पदार्थ न वापरता अगदी रुचकर पदार्थ होणार आहे. आता आपण कापून घ्यायचं आहे. जसे आपण कोथिंबीर वड्या कापतो त्याप्रमाणेच कापायचे आहे, पण आपल्याला थोडे पातळ पातळ कापून घ्यायच्या, म्हणजे छान स्प्रिंगल वडी तयार होते. तांदळाचं पीठ म्हणलं का कुरकुरीतपणा असतोच, पण सगळ्याच घरांमध्ये म्हणा आपलं तांदळाचं पीठ भाकरीसाठी नेहमीच आपल्या घरामध्ये असतं, म्हणून कोथिंबीर असली जास्त तर हा पदार्थ तुम्ही कधीही करून खाऊ शकता. आता वड्या पाडून घेतलेल्या आहे, पाहू शकता अगदी सहज आपल्या सुरीच्या टोकाने निघला जाणारे स्प्रिंगल वडी तुम्ही पहा, अजिबात ताटाला काही चिटकलेलं नाही आहे. आणि तुम्हाला वाटलं तर जरा पातळ करा, जाड करा, तुमच्या ह्याच्यावरती आहे, पण तेवढ्याच खमंग आणि रुचकर लागलेला स्प्रिंगल वडी अजिबात आपल्या ताटाला चिटकत नाही.
आता तुम्हाला वाटलं तर छोटे कट करूनसुद्धा ह्याला तडका देऊ शकता आणि मोठे पीस ठेवूनसुद्धा आपल्याला फ्राय करून घेऊ शकता. कमी तेलामध्ये, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. जर तुम्हाला हवं असलं तर तळूनही घेऊ शकता. आता ह्या वड्यासुद्धा मी करून घेतलेल्या आहे आणि कट करूनसुद्धा घेतलेले आहे. झटपट आपला हा पदार्थ होणार आहे. नवीन शिकाऊ असल्या तरीसुद्धा फसणारा नाही तांदळाच्या पिठाची कोथिंबीर स्प्रिंग वडी. आता सगळं करून घेतलेलं आहे आणि पॅन ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे. जास्त तेल न घालतासुद्धा खमंग कुरकुरीत आपली ही स्प्रिंगलवडी तयार होते. थोडंसं जिरी मोहरी हिंगाचा तडका दिलेला आहे आणि आपल्या ह्या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला तळूनही घ्यायच्या असल्या तरी चालेल. थोडंसं तीळ वरून घालायचं, खायलाही चांगलं लागतं आणि दिसायलाही वडी छान दिसते. आता दोन साहित्याने वलटीपलटी करायचं आहे, म्हणजे आपला हातही भाजत नाही आणि वडीसुद्धा खमंग खरपूस तळली जाते किंवा भाजली जाते. मैत्रिणींनो, तुम्हाला जर तेल खायचं असेल म्हणजे तळून खायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ही वडी तळून खाऊ शकता आणि असे फ्राय पॅनवरती सुद्धा खरपूस भाजून घेऊ शकता कमी तेलामध्ये. पहा मैत्रीण, तुम्हाला जर ही आवडली वडी तर नक्की करून पहा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. वेगळ्या चवीची वेगळ्या पिठाची तीस तीस कोथिंबीर वडी खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं करून नक्की ट्राय करा. बेसन न खाणाऱ्यांसाठी हेल्दी पदार्थ आहे घरच्या साहित्यामध्ये. जर तुम्ही लाईक नसेल केलं किंवा सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या रेसिपी आवडत असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करत जा. घरचे चॅनल असल्यासारखा माझा व्हिडिओ पाहत असला तर कमेंटही तुम्ही तुमच्या मनातल्या मला सांगू शकता. आवडलं तर नक्की सांगा आणि नाही आवडलं तरी त्यात काही बदल करायचा असला तोही सांगा. तुमच्या कमेंट वाचायला ऐकायला खूपच आवडतात, कारण तुमची कमेंट आल्याशिवाय पदार्थ बनवायला मजा येत नाही.
आता आपली हिरवीगार अशी स्प्रिंगलवडी तयार झालेली आहे तांदळाच्या पिठापासून. नक्की करून पहा. परत एकदा सांगते, अगदी खमंग रुचकर, प्रवासाला घेऊन जाऊ शकतो इतकी भारी आपली स्प्रिंगलवडी झालेली आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत अगदी झटपट होणारी स्प्रिंगलवडीचा स्वाद घ्या आणि वेगळ्या चवीची वेगळ्या पिठाची वडी कशी वाटली ही सुद्धा कळवा. झालेली आपली आणि वाढूनही घेणार आहे. तुम्ही अशी फक्त करून ठेवा फ्रीजमध्ये आणि कधीही तळून किंवा भाजून खाऊ शकता. 2 दिवस ठेवलं तरी चालेल आणि फ्रीजमध्ये 8 दिवस ठेवले तरी चालेल. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.